निघाला विषय खुर्ची डोक्यात जाण्याचा. खुर्ची डोक्यात गेल्यावरती काही काही नवोदित JMFC 70 आणि 75 वर्षाच्या वकिलाशी, ज्यांनी 50 वर्ष आपल्या आपल्या चपला, आपले बुटं घासल्यात कोर्टामध्ये, त्यांच्याशी ज्या पद्धतीनं वागतात ते चुकीचं होतं. आणि म्हणून आजच आता मला मी बसल्या बसल्या मेसेजेस आले की एका आमच्या न्यायालयाचं नाव घेत नाही, कारण की आता मला पूर्ण देशातले सगळे मेसेजेस असतात. एका न्यायमूर्तींनी एका ज्युनियर वकिलाला एवढं झापलं, एवढं झापलं की तो बिचारा कोर्टामध्येच बेशुद्ध पडला. मी नेहमीच म्हणत असतो आणि मी स्वतः फॉलोही करतो की कोर्टातलं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं असलं पाहिजे. वकील आणि न्यायाधीश हे दोघंही they are co-equal partners, or rather they are two wheels of the golden chariot of justice. दोघेही समान आहेत. आणि वकिलांना खराब वागणूक देऊन तुम्हाला ठीक आहे, तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल, परंतु ते तुमचं काम नाही आहे. आणि म्हणून सर्व न्यायाधीशांनाही माझी विनंती आहे की कृपा करून खुर्ची डोक्यात जाऊ नका देऊ. खुर्च्या ज्या आहेत, मग त्या आमच्या कलेक्टर साहेबांची असो किंवा CO साहेबांची असो, DSPची असो, ती या देशातल्या नागरिकाची सेवा करण्याची, या देशाची सेवा करण्याची ती आपल्याला मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे.